SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथे दर रविवारी आठवडा बाजार सुरू करण्याचा निर्णय ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचा शुभारंभ लवकरच होत असून स्थानिक शेतकरी, व्यापारी व नागरिकांना याचा लाभ मिळावा असा उद्देश आहे. चपळगाव व बावकरवाडी ग्रामपंचायतीच्या संयुक्त प्रयत्नातून हा बाजार सुरू करण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून तयारी करण्यात येत आहे. सरपंच वर्षा सिद्धाराम भंडारकवठे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्य व सामाजिक कार्यकर्ते विविध गावातील आठवडा बाजारांना भेट देऊन व्यापाऱ्यांना चपळगाव येथे सहभागी होण्याचे निमंत्रण देत आहेत. नळदुर्ग, अणदूर, हन्नूर, अक्कलकोट, वळसंग, मंद्रुप, किणी, जेऊर आदी ठिकाणी भेटी देण्यात आल्याची माहिती देण्यात आली. चपळगाव हे तालुक्यातील मोठ्या गावांपैकी एक असून परिसरात सोलर प्रकल्पांमुळे कामगार वर्गाची वर्दळ वाढली आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक शेतमालाला बाजारपेठ उपलब्ध करून देणे, युवकांना रोजगाराच्या संधी निर्माण करणे तसेच ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढवणे हे या उपक्रमामागील प्रमुख उद्दिष्ट असल्याचे सांगण्यात आले. आठवडा बाजार यशस्वी होण्यासाठी ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन ग्रामपंचायतीकडून करण्यात आले आहे. नियमित खरेदी विक्रीतून हा बाजार स्थिरावल्यास चपळगावला स्वतंत्र ओळख मिळण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे.